नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचारवेधच्या REBT या मालिकेमध्ये आपलं स्वागत. मी काउन्सिलिंगचा कोर्स करत होते तेव्हा REBT विषयीच्या या मी काढलेल्या नोट्स आहेत. या व्हिडिओजमधनं तुम्हाला REBT विषयी सखोल किंवा परिपूर्ण माहिती मिळणार नाही, पण REBT म्हणजे काय याचा अंदाज तुम्हाला नक्की येईल. आपण REBTमध्ये जे काही बघणार आहोत ती ब्रह्मवाक्य नाही आहेत. अल्बर्ट एलिस यांच्या मते या शब्दांना इथे खूप महत्त्व आहे आणि अर्थातच माझी, तुमची आणि एलिस यांची मतं वेगवेगळी भिन्न असू शकतात. तर अल्बर्ट एलिस यांच्या मते आपण माणसं कशी आहोत हे आपण बघतोय. आणि त्यातला दुसरा मुद्दा आहे की आपल्याला स्वतःमध्ये बदल करणं अवघड जातं. अनेको वर्षांचं आणि भारतीय संकल्पनेनुसार तर अनेको जन्मांचं आपलं कंडिशनिंग झालेलं असतं. आपल्याला एकाच प्रकारे वागायची, बोलायची, विचार करायची सवय झालेली असते आणि ती आपली ओळख असते. आता म्हणजे बघा, मी रुपाली, हवा आज ढगाळ आहे आणि आता मी काय म्हणणार, तशी आज ना हवा किती घाण आहे, आजारी हवा आहे मेली, या हवेने पित्त होतं. आता हे सगळं मी लहानपणापासून माझी आजी, आई, बाबा यांना बोलताना ऐकलेलं आहे आणि मी पण तसंच बोलते आणि बाकीचे लोकही मला असंच ओळखतात. पण आता या ढगाळ हवेतही मला माझं मन, शरीर आनंदी ठेवायचं आहे, तर मला मी वर जे विचार करतेय या ढगाळ हवेविषयी ते बदलायला हवेत ना. आणि हे विचार बदलायला सांगितलं की आपल्याला कष्ट पडतात, आपल्याला ते नको वाटतं, आपल्याला भीती पण वाटते, कारण आपण आपल्याला जसं ओळखत असतो ती ओळखच आपण बदलतो आणि त्यामुळे आपल्यामध्ये बदल करायला आपल्याला अवघड जातं असं एलिस यांचं मत आहे. <laughs> पण माझं मत थोडं वेगळं आहे बरं का. माझ्या मते खरं तर स्वतःमध्ये बदल करणं तसं सोपं आहे, कारण आपण स्वतःला अगदी उत्तम ओळखतो आणि त्यामुळे दुसऱ्याला समजावण्यापेक्षा, दुसऱ्याला बदल करायला सांगण्यापेक्षा स्वतःला समजावणं, स्वतःमध्ये बदल घडवून आणणं हे खूप सोपं आहे. <laughs> तुम्हाला काय वाटतं? तुमचं काय मत आहे? तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला, उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.